अशी बातमी समोर येते. पार्थ पवार जमीन व्यवहार प्रकरणी एक मोठी कारवाई आता करण्यात आलेली आहे. आरोपी शीतल तेजवानी यांना अटक करण्यात आली आहे. गैरव्यवहार प्रकरणामध्ये शीतल तेजवानी या आरोपी आहेत आणि त्यांना आता अटक करण्यात आली आहे. काही दिवसांपूर्वी त्यांची चौकशी देखील करण्यात आलेली होती आणि अखेर आता शीतल तेजवानी यांच्यावर अटकेची कारवाई करण्यात आली आहे. पुण्यामधील जमीन गैरव्यवहार प्रकरणामध्ये शीतल तेजवानी या आरोपी आहेत आणि त्यांच्यावर आता अटकेची कारवाई करण्यात आली आहे. दरम्यान पार्थ पवार यांचं देखील नाव या संदर्भात जोडलं गेलेलं होतं. अमेडिया कंपनी, पार्थ पवार, शीतल तेजवानी यांच्यामध्ये हा व्यवहार झालेला होता. अखेर आता आरोपी शीतल तेजवानी यांना अटक करण्यात आलेली आहे. काही दिवसांपूर्वी त्यांची कसून चौकशी देखील करण्यात आलेली होती आणि आता त्यांच्यावर अटकेची कारवाई करण्यात आली आहे. तर महत्त्वाची बातमी आपण पाहतो आहोत. पुण्यामधील जमीन गैरव्यवहार प्रकरणामध्ये झालेल्या आरोपानंतर राज्यामध्ये राजकीय वर्तुळामध्ये जोरदार खळबळ माजलेली होती आणि अखेर आता शीतल तेजवानी यांच्यावर अटकेची कारवाई करण्यात आली आहे. रेवती हिंगवे सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. रेवती, आपण पाहतोय की शीतल तेजवानीला अखेर अटक करण्यात आली आहे.
सागर, जे मुंढवा प्रकरण झालं पुण्यातील मोठा जमीन घोटाळा त्याला आपण म्हटलं जातं, त्यामधला जे मुख्य सूत्रधार आहे ते शीतल तेजवानी यांना पुण्यातून अटक करण्यात आलेला आहे. खरं तर गेल्या अनेक दिवसांपासून या सगळ्या बाबतची चौकशी होत होती. शीतल तेजवानी देखील पुण्यातील पोलीस आयुक्तालयात आलेल्या होत्या. त्यानंतर जे वतनदार आहेत, मूळ जे जमीन मालक आहेत त्यांना देखील सगळ्या कागदपत्रांसह घेऊन पुणे पोलीस आयुक्त आणि इतर जे विभाग आहेत त्यांनी देखील कसून चौकशी केली होती. मात्र त्यानंतर आता शीतल तेजवानी हिला अटक करण्यात आलेली आहे. पुढील कारवाई नेमकी काय असणार आहे हे थोड्याच वेळात जेव्हा पोलीस आयुक्त याबद्दलची अधिक माहिती देतील तेव्हा आपल्याला कळेल. सागर,
मात्र रेवती, यामध्ये दिग्विजय पाटील यांच्यावर देखील गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. आणि रेवती, तुम्ही आपल्यासोबत राहाच. विजय कुंभार सामाजिक कार्यकर्ते सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. विजयजी, आपलं स्वागत. अखेर या प्रकरणामध्ये शीतल तेजवानी यांना अटक करण्यात आली आहे. पार्थ पवार जमीन गैरव्यवहार प्रकरणामध्ये ही मोठी कारवाई म्हणावी लागेल.
हॅलो.
हा विजयजी, माझा आवाज येतोय?
हा, येतोय येतोय.
विजयजी, पुण्यामधील जे जमीन गैरव्यवहार प्रकरण झालेलं होतं त्यामुळे मोठी राजकीय खळबळ माजलेली होती. त्या प्रकरणामध्ये आता शीतल तेजवानी यांना अटक करण्यात आली आहे.
हे पहा, अटक झाली हे चांगलं जरी असलं तरी या प्रकरणाची सखोल म्हणजे ही कदाचित असंही म्हणता येईल की आता अधिवेशन आहे उद्या परवा, त्याच्यामुळे काहीतरी केलं असं म्हणता येईल. परंतु या सगळ्या शीतल तेजवानीच्या प्रकरणाची संपूर्ण चौकशी झाली पाहिजे. याचं कारण असं आहे, जिथं जिथं शीतल तेजवानीचं नाव येतंय तिथं तिथं मोठ्या जमिनींचे घोटाळे पुढे येत आहेत, तिथं तिथं मोठ्या राजकीय लोकांचे संबंध पुढे येत आहेत. आणि म्हणजे त्यांनी हे करताना मी जी डॉक्युमेंट्स बघितली त्याच्यामध्ये तिचा पॅन कार्डही बऱ्याच ठिकाणी नीट दिसत नाहीये. तर अशा अनेक गोष्टी याच्यातून पुढे येणार आहे की हा त्याला प्रकार वाटतो म्हणजे एखाद्या जागेची रेकी करायची आणि मग त्या जागेवर एक जाळं टाकायचं, अशा प्रकारचा हा सगळा उद्योग आहे आणि त्याच्यामध्ये राजकारण्यांचा संबंध आता थेट दिसतोय. त्यामुळे अटक झाली असेल तर चौकशी सुद्धा संपूर्ण झाली पाहिजे. ही चौकशी केवळ मुंढवा किंवा याच्यापुरती बोपोडी याच्यापुरती मर्यादित न राहता आता अनेक बाणेरची जागा येतात, आणखी काही जमिनींची चौकशी येते, त्याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे आणि लोकांसमोर सत्य आलं पाहिजे. कारण नुसतं अटक केलं आणि नंतर पुढे काहीच झालं नाही असं नको व्हायला त्याच्यामध्ये, एवढी सामान्य लोकांची अपेक्षा आहे. आणि याच्यावर जेवढे हा बोला.
मात्र हा विजयजी, म्हणजे ही जी अटक झालेली आहे यामध्ये पार्थ पवार खास करून त्यांचं नाव समोर आलेलं होतं, मात्र त्यांच्यावर कुठलीही आतापर्यंत कारवाई झालेली नाही. मात्र दिग्विजय पाटील दुसरे एक आरोपी आहेत, त्यांच्यावर देखील अशाच प्रकारची कारवाई व्हायला हवी आणि शीतल तेजवानी यांच्या चौकशीतून अजून काही यामध्ये सत्य समोर येऊ शकतं का, अजून काही माहिती समोर येण्याची शक्यता आपल्याला वाटते का?
नाही, माहिती येण्याची शक्यता आहे की नाही हा भाग वेगळा आहे. माहिती आलीच पाहिजे, कारण शीतल तेजवानी हे नाव काही फक्त एका जमिनीशी गुंतलेलं नाहीये.
बरोबर आहे,
बाणेर आहे, आता बोपोडीमधलं नाव घेतलं, त्याच्या आधी त्यांचे पिंपरी किंवा त्या भागातले सेवा विकासचे घोटाळे त्यांच्यामध्ये त्याचं आलेलं नाव, त्यातून मिळाले क्लीन चिट, त्यातून मिळाले जामीन वगैरे, या सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे ना. मुळातच आमच्या मते, कारण असे जे गुन्हेगार असतात त्यांना कायद्याशी कबड्डी कशी खेळायची चांगलं माहिती असतं, त्यामुळे ते बऱ्याच त्याच्यातून पळवाटा काढून ठेवतात. आता ही अटक कितपत उपयोगी पडते किंवा त्याचा किती फायदा होतो किंवा पोलीस आणखी कुठे कुठेपर्यंत पोहोचतायत हे बघणं अत्यंत महत्वाचं आहे. केवळ अधिवेशनाच्या काळात विरोधकांना गप्प करण्यासाठी जर अशी कारवाई असेल तर मग याच्यातून काही निष्पन्न होणार नाही. आणि अशामध्ये त्यांची पोलिसांनी चौकशी केली पाहिजे. बऱ्याच ठिकाणी असं दिसतंय की पोलिसांना माहिती आहे पण केवळ त्यांचं जे राजकीय जे संबंध आहे त्याच्यामुळे पुढे फारसं काही करत नाहीत. तशी आणखी काही प्रकरणं समोर येत आहेत. या सगळ्याची चौकशी सामाजिक कार्यकर्त्यांनी मागणी करण्यापेक्षा सुमोटो पोलिसांनी केली पाहिजे, तरच काहीतरी निष्पन्न होईल असं वाटतंय मला त्याच्यामध्ये.
बरोबर. नक्कीच विजयजी, धन्यवाद तुम्ही आमच्याशी संवाद साधलात त्याबद्दल. तर विजय कुंभार यांनी पोलिसांनी या संदर्भात सखोल चौकशी करणं गरजेचं आहे. केवळ मुंढवा जमीन गैरव्यवहार प्रकरण नाही तर शीतल तेजवानी यांचा अनेक जमीन गैरव्यवहार प्रकरणामध्ये संबंध आहे आणि त्या सर्व प्रकरणांची चौकशी होणं गरजेचं असल्याचं देखील मत व्यक्त केलं आहे. दरम्यान ही मोठी कारवाई म्हणावी लागेल. शीतल तेजवानी यांना अखेर अटक करण्यात आलेली आहे. काही दिवसांपूर्वी पुणे पोलीस आयुक्तालयामध्ये त्यांची चौकशी देखील पार पडलेली होती आणि त्यानंतर अखेर आता त्यांच्यावर अटकेची कारवाई करण्यात आली आहे. पॉवर ऑफ अटर्नीचा ठपका त्यांच्यावर ठेवण्यात आलेला होता. महारवतनाची ही जमीन नंतर सरकारी बनली आणि याच सरकारी जमिनीचा व्यवहार अवघ्या 300 कोटी रुपयांना करण्यात आलेला होता. मात्र ही जमीन अतिशय मोठी आणि किंमत त्या जमिनीची होती, मात्र अवघ्या काही कोटींमध्ये हा व्यवहार झालेला होता. सुषमा अंधारे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अंधारेजी, आपलं स्वागत. आता या प्रकरणामध्ये जे जमीन गैरव्यवहार प्रकरण गाजलेलं होतं, राजकीय खळबळ या प्रकरणामुळे माजलेली होती, कारण खास करून पार्थ पवार यांचं नाव या प्रकरणामध्ये समोर आलेलं होतं. अखेर या प्रकरणामध्ये आता शीतल तेजवानी यांना अटक करण्यात आली आहे.
शीतल तेजवानी यांना अटक झाली ही चांगली बाब आहे, पण तेजवानीला अटक झाली म्हणजे प्रकरण संपलं असं होत नाही. यासोबतच जे अजून काही आरोपी आहेत यांच्यावर सुद्धा आरोपपत्र दाखल होणं गरजेचं आहे. विशेषत्वाने अमेडिया कंपनीचे 99% भागीदारी ज्या पार्थ पवारांवर आहे त्यांच्यावर अजूनही गुन्हा दाखल झाला नाही, जो दाखल होणं अपेक्षित आहे. सगळ्यात महत्त्वाचं की यातला महत्त्वाचा गुन्हा काय आहे तर स्टॅम्प ड्युटी चुकवल्या प्रकरणी गुन्हा आहे. स्टॅम्प ड्युटी चुकवणे हे तृतीय किंवा चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांकडून शक्य नाहीये. जेव्हा 300-300 कोटीची स्टॅम्प ड्युटीचा विषय येतो त्यावेळेला निश्चितपणे याच्यामध्ये विभागीय आयुक्त किंवा संबंधित खात्याचे सचिव यांचा सहभाग आहे का आणि तो सहभाग असेल तर त्यांच्यावर कारवाई का नाही हे सुद्धा तपासणं जास्त गरजेचं आहे.
नक्कीच सुषमाजी, धन्यवाद, तुम्ही आमच्याशी संवाद साधलात त्या संदर्भात. तर अतिशय महत्त्वाची बातमी आपण पाहतो आहोत. पार्थ पवार जमीन व्यवहार प्रकरणी आता ही मोठी कारवाई करण्यात आली आहे. शीतल तेजवानी यांना पोलिसांनी अटक केली आहे. आणि बातमीपत्रात.